बघा अनिल परब काय म्हणतात.
आहे की आपण या संदर्भातला मराठी माणसाला प्राधान्याने घर देण्यासाठी 40%ची अट टाकून कायदा आणणार का?
त्याच्यानंतर शंभूराज देसाई उत्तर द्यायला उभे राहिले.
घ्या. तुम्हाला सकारात्मक उत्तर पाहिजे ना?
तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही.
खाली बसा बरं. तुम्हाला गोंधळात
सभापती महोदया,
तुम्ही केलं नाही म्हणजे कोणी केलं नाही बाबा?
शांत राहा जरा
नाही, तुम्ही,
तुम्हीच होते त्या काळामध्ये, तुम्ही
अहो, तुम्ही असे
अरे तुम्ही केलं
त्या सरकारमध्ये
अवलंबले जाऊ
नाही हे रेकॉर्डवर येतंय ना,
होता.
खाली बसा, खाली बसा तुम्ही.
ते ऐकवत नाही का?
अहो, त्यांचं पूर्ण होऊ दे ना.
ते ऐकवत नाही का? अरे तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही, तुम्ही करू शकला नाही.
अरे, तुम्ही दोघंही मंत्री होतात, तुम्ही दोघंही मंत्री होतात. मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ दे, मंत्र्यांचं उत्तर होऊ दे,
म्हणजे तुमचं हे प्रेम कसं आहे? तुमचं पुतना मावशीचं प्रेम आहे.
मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या.
पुतना मावशी आठवली यांना,
खाली बसा.
सन्मान्य सभापती.
नीतिशून्य लोकांना. तुम्ही केलं नाही म्हणताना अनिल परब काय म्हणतात की अहो तुम्ही पण तेव्हा इकडेच होते ना, तुम्ही पण त्या सरकारमध्ये होते, मग तेव्हा तुम्ही काय करत होतात, तुम्ही का नाही मुद्दा उचलला? शंभूराज देसाई जो त्या सरकारमध्ये होता त्याच्याविषयी हा क्रिटिसाइज करतोय. आणि किती मोठी शोकांतिका आहे या लोकशाहीची की हे अशा प्रकारचे लोक आपण खपवून घेतोय.